आजच्या आमच्या न्यूरोथेरपीच्या कॅम्पमध्ये दुसऱ्या दिवशी त्यांनी आपलं या ठिकाणी आळंदीत आपलं शिबिराची माहिती त्यांना मिळाली आणि त्यांचे भाऊ त्यांना या ठिकाणी घेऊन आले. सनसवाडी पेशंट आहे आणि खूप दिवसापासून वाताच्या विकाराने खूप त्रस्त होते, संधिवाताने ते खूप त्रस्त होते आणि आजच त्यांना आपण फुल थेरपी दिली, दोन सेशन त्यांचे घेतले आणि त्यांच्या मागे बहुतेक त्यांना पूर्ण पाच दिवस कॅम्प अटेंड करणं जमत नाही, त्यामुळे आज ते सुट्टी घेणार आहे. परंतु एका दिवसात त्यांना अशी थेरपी त्यांनी कधीच बघितली नव्हती. आयुर्वेदावर त्यांचा खूप प्रगाढ विश्वास या ठिकाणी बसला. त्यांना नाव विचारूया, नाव काय तुमचं आणि आपण कुठले आहात?
हिरामन गोसावी, सणसवाडी.
बरं, काय त्रास होता तुम्हाला?
संधिवाताचा
संधिवात कधीपासून त्रास होता?
आता दीड महिन्यापासून त्रास होतो,
दीड महिने. याच्या अगोदर कधी झाला होता का त्रास?
पंधरा वर्षापूर्वी.
पंधरा वर्षापूर्वी त्रास झाला. पण तुमचा मानेचा पण त्रास आहे, सर्वायकलचा, लंबरचा पण त्यांना त्रास आहे आणि त्यांनी भरपूर ठिकाणी दाखवलं होतं. आज कसं वाटलं शिबिरामध्ये येऊन आमच्या ठिकाणी? आज सकाळपासून तुम्ही बिझी होता, सगळ्या थेरपीज झाल्या, कशा वाटलं तुम्हाला?
आज चांगलं वाटलं, आज फरक आहे. मला काल चालायला त्रास होत होता, आज बरं वाटतंय.
एक एका दिवसात? ओके, का आज चालून बघितलं तुम्ही. ओके, आयुर्वेदाची आमच्या थेरपी कशी वाटली तुम्हाला सगळी?
छान.
छान वाटली एकदम. बरं, काही त्रास झाला थेरपी दरम्यान?
नाही
बरं, काही आपण तुम्ही पेन किलर वगैरे काही वापरलं या ठिकाणी?
नाही नाही पेन किलरची गरजच नाही.
नाही, गरजच नाही. आपण त्या ठिकाणी त्यांना स्नेहन, स्वेदन, त्यांचं रक्तमोक्षण, नंतर आपली न्यूरोथेरपी, फायर कपिंग या सध्या सगळ्या आणि सर्वात शेवटी लीच थेरपी सुद्धा आपण त्या ठिकाणी केली आणि खूप चांगला आराम त्या ठिकाणी त्यांना मिळाला. असे रुग्ण असतील वाताने त्रस्त, त्यांनी जरूर अशा आमचा कॅम्प अटेंड करावा. तरी त्यांचे भाऊ सोबत आले होते, त्यांची खूप उत्सुकता होती आयुर्वेदाबद्दल जाणून घ्यायची, ते मला विचारत होते, तर त्यांना सुद्धा विचारत त्यांना कसं वाटलं ते.
आज आज सरांच्या ट्रीटमेंटमुळे माझं असं आहे ना, मी काही संपूर्ण ट्रीटमेंट घेतली नाही. सरांना म्हणलं की पुढच्या वेळेस आले की संपूर्ण ट्रीटमेंट घे. पण अं, मी ते गवती आणि ह्याची हा हा बत्तीस चिकित्सा केली.
बस्ती चिकित्सा केली, बस्ती चिकित्सा झाला म्हणून बस्ती बस्ती.
मला इतकं बरं वाटतंय आणि एकदम फ्रेश वाटतंय एकदम ते. आणि माझ्या मला एवढा फरक पडलाय, आपण इतरांनाही सांगून इतरांनी सरांची ट्रीटमेंट घ्यावी आणि जे बाकीचे गोळ्या औषध आहे ती न घेता इफेक्ट करण्यापेक्षा आयुर्वेदाकडे भर द्यावा. आपलं पण पूर्वीपासून हे आयुर्वेद बरे आहेत पूर्ण. मी एवढं सांगू शकतो, गोळ्या औषधाने शरीराची पूर्ण नासाडी करू नये.
तर असे कोणी रुग्ण असतील जे वाताच्या विकारात त्रस्त असतील, ऍक्च्युली त्यांना वातासोबत सोबत सर्वायकल आणि लंबरमध्ये खूप सर्वायकल स्पॉन्डिलिसिस त्यांना लंबर स्पॉन्डिलिसिस सुद्धा आहे, ते आज त्यांना कळलं, भरपूर ठिकाणी त्यांनी दाखवलं होतं. तरी आपण याच्यानंतर असे कोणी रुग्ण असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. धन्यवाद. आणि आमच्या शिबिराला जो उत्स्फूर्त प्रतिसाद पुण्यामध्ये लाभत आहे त्याचे मी सर्वांचे धन्यवाद त्या ठिकाणी मानतो. धन्यवाद. जय आयुर्वेद.